जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील गाडे नामक व्यक्तीने जैन समाजाचे आचार्य विद्यासागरजी महाराज यांच्या फोटोला राजकीय नेत्याचा फोटो जोडून विटंबना केल्याच्या निषेधार्थ जैन समाजात संतापाची लाट उसळली असून कोपरगाव सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीने शहरातून शहर पोलीस स्टेशनवर काळ्या फिती बांधून मूकमोर्चा काढत सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणातील व्यक्तीवर कडक शासन करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच यावेळी सदर व्यक्तीवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येऊन 3 वाजेपर्यंत गुन्हा दाखल न झाल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला होता. तसेच यावेळी सातारा येथील जैन मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तींनी चोरीच्या उद्देशाने मंदिरात शिरून जैन मूर्त्यांची तोडफोड करून विटंबना केली. अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तींचा त्वरित शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर पाडून मंदिरातील मूर्त्यांची व जैन ग्रंथांची विटंबना करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवून त्यांच्यावरही कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सदर निवेदनातून करण्यात आली आहे.
जालना जिल्ह्या येथील जाफराबाद या ठिकाणी ज्ञानेश्वर गाडे या व्यक्तीने आमचे सर्वोच्च धर्मगुरू समाधीस्थित आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचा फोटो क्रॉप करून सोशल मीडियावर एका राजकीय नेत्याचा फोटो त्या ठिकाणी लावून त्यांची जी विटंबना केली, त्याचा निषेधार्थ आम्ही हा आजचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. पोलीस स्टेशनला आम्ही एकच विनंती करतो की त्या हरामखोराला ताबडतोब, आता आम्ही FRI या ठिकाणी दाखल करतोय मी स्वतः, त्या FRIवर त्याला अटक करून या ठिकाणी कडक शासन करावं, या विनंतीसाठी संपूर्ण जैन समाजात आज या ठिकाणी आला होता आणि लवकरात लवकर त्याला अटकेची आम्ही मागणी जैन समाजातर्फे करतो.
कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर होणारे अत्याचार सहनच करत राहतील, कारण जैन धर्म हा क्षत्रियांचा पण धर्म आहे. अहिंसा सांगितलेली आहे, पण अहिंसा करता हिंसा जी चार प्रकारची, त्यामध्ये फक्त संकल्प हिंसा म्हणजे ठरवून कोणालाही मारणं अजिबात करायचं नाही, हे आमच्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, हे संपूर्ण विश्वाला माहिती आहे. मात्र विरोधी हिंसा की ज्या ठिकाणी धर्मावर, आमच्या आया बहिणींवर, आमच्या धार्मिक असलेल्या आस्थापनांवर किंवा आमचे गुरु, देवशास्त्र गुरु यांच्यावर कोणी जर आघात करत असेल तर हा धर्म, हा समाज शांत बसणार नाही. आम्ही निश्चितच ज्याला आपण म्हणतो की विधिरीत्याने, मतलब कायद्यानुसार ज्या पद्धतीने आम्ही निषेध नोंदवायचा तो आम्ही निषेध नोंदवतोच आहे, परंतु आमची नम्र या ठिकाणी विनंती आहे पूर्ण शासनाला पण आणि जे कायद्याचं संरक्षण करतात अशा सर्व व्यक्तींना पण की कृपा करून आमच्यावर होणाऱ्या या अत्याचारांना कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे.
दरम्यान जाफराबाद येथील सदर व्यक्तीवर 3 वाजेपर्यंत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात न आल्याने दिगंबर जैन समाजाच्या वतीने पोलीस स्टेशनसमोर ठिय्या देत उपोषणास सुरुवात करण्यात आली होती.
सकाळी आमचे जैन धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या फोटोची विटंबना जालना येथील एका नराधमानं त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यामुळं समस्त जैन समाजाच्या भावना तीव्र झालेल्या आहे आणि खूप दुखावलेल्या आहे. जैन समाज हा अतिशय शांतताप्रिय समाज आहे. तो कधीही इतर समाजाचा मान सन्मानच राखतो. तो कधीही त्याच्या हातून आत्तापर्यंत तरी कुठल्याही समाजाचा अपमान झालेला नाही. आज आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण तिची प्रवृत्ती ज्यांनी हे केलं त्याला कडक शासन व्हावं या मागणीसाठी सकाळी आम्ही सगळे दिगंबर जैन समाजाचे बंधू आणि भगिनी या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो आणि संबंधितावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही निवेदन पोलीस स्टेशनला दिलं होतं. पण पोलीस स्टेशनचे सन्माननीय PSI यांनी तो गुन्हा रजिस्टर होणार नाही म्हणून आम्हाला सांगितलं. तर आम्ही जवळपास 3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की नाही, 3 वाजेपर्यंत आपण गुन्हा दाखल करा. पण त्यानंतर आम्ही त्यांना इशारा दिला होता की त्यानंतर आम्ही उपोषणाला बसू आणि मी त्या बरोबर 3 वाजता या ठिकाणी येऊन माझं प्राणांकित उपोषण या ठिकाणी आम्ही सर्व सहकार्याने या ठिकाणी चालू केलेलं आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोचपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि याच्यात आमची संख्या आता वाढतच जाईल. याच्यात आता महिला, मुलं, आमचे लहान लहान मुलं, महिला सगळ्या आता इथं यायला सुरुवात होईल आणि उद्या आम्ही संपूर्ण आमचे व्यवहार बंद ठेवू ह्या गोष्टीसाठी, कारण जैन समाज अतिशय सहिष्णू आहे. हा कधीही अतिशय शांतताप्रिय असल्यामुळे कोणाच्याही भावना कधी दुखवत नाही. पण मग आमच्या भावना का दुखवा असा आमचा प्रश्न आहे. आणि आज जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आम्ही येथून हलणार नाही आणि त्याला कोपरगावात आणावं, त्याला अटक करावा, त्यानंतर त्यांनी जे करावा ते कोर्टाने ठरवावा.
गुन्हा दाखल होऊन त्याला कोपरगावात अटक होत नाही.
पण याच्यासाठी मी धर्माचाही आहे, पण मी एक राजकीयही आहे. राजकीय याच्यातून मी एक इशाराही पोलीस स्टेशनला देऊ इच्छितो की जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, मी इथं प्राणांकित उपोषणाला बसलेलो आहे. उद्या जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी कोपरगाव पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी.
आता या ठिकाणी आमदार साहेब आले होते, पोलीस स्टेशन इथे हजर होते, काय सांगण्यात आलं दोघांना?
आत्ता आमदार साहेब हे कोपरगाव तालुक्याचे सन्माननीय आमदार आशुतोषजी काळे इथे आले होते. त्यांनी उपोषणाला भेटही दिली. त्यांनी आता वरिष्ठांशी चर्चा केली, DYSPंशी चर्चा केली, DYSP SPंसंगही चर्चा करतायत. मी SPंना स्वतः माझ्या अकाउंटहून त्यांना व्हॉट्सअपही केलेले आहे की मी 3 वाजता उपोषणाला बसणार आहे. त्याच्यानंतर मी DYSPंनाही व्हॉट्सअप करून मेसेज दिलेला आहे की मी 3 वाजता उपोषणाला बसणार आहे साहेब. तर त्यांचा त्यावर अजून काही रिप्लाय आलेला नाही आहे. तरी संबंधित पोलीस स्टेशनला ज्यावेळेस ते आदेश देतील आणि गुन्हा दाखल होईल त्यानंतरच आम्ही इथून उठू, ही आमची भावना आहे.
समाजाचे सर्वोच्च गुरु श्री आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या फोटोची विटंबना जालन्यामध्ये एका व्यक्तीने केलेली आहे. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सकाळी निवेदन दिलं आहे कोपरगाव पोलीस स्टेशनला की त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा, FIR नोंदवण्यात यावी.
जोपर्यंत त्या व्यक्तीवर FIR दाखल होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, त्याला अटक होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं उपोषणाला पोलीस स्टेशनसमोर बसलेलो आहेत. जेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल होईल, ते त्याला आरोपी म्हणून आरोपी केलं जाईल, त्यानंतर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ. सगळे जैन समाजाचे सगळे मुलं, आम्ही सगळे कोपरगाव दिगंबर जैन समाजाचे सगळे समाज बांधव आज आम्ही इथं पोलीस स्टेशनसमोर ह्या गोष्टीचा निषेध म्हणून उपोषणाला बसलो आहे. लवकरात लवकर त्या व्यक्तीवर FIR दाखल व्हावी ही आमची प्रशासनाला नम्र विनंती. कोपरगावात दाखल व्हावी ही कोपरगाव पोलीस स्टेशन आणि प्रशासनाला.
यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत जाफराबाद येथील प्रकारची माहिती जाणून घेत पोलीस प्रशासनाला विविध सूचना केल्या आहेत. दरम्यान शहर पोलिसांकडून जैन समाजाचे आचार्य विद्यासागरजी महाराज यांच्या फोटो विटंबना प्रकरणी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केल्यानंतर सदर उपोषण मागे घेण्यात आले.